अरे ते बिचारे तुम्हाला विचारल्याशिवाय पाणी पिते नाही रे. अरे जरी जगायचं ठरलं, महिला मंडळ आता तुम्ही उगाच लावून धरले, आमच्यावर लय अन्याय आहे ना, आमच्यावर लय अन्याय आहे. काही नाही हो, आता ज्यांच्यावर खरे अन्याय आहे ते शब्द बोला ना. सरकार तुमच्या बाजूनं, कायदा तुमच्या बाजूनं, सगळं तुमच्या बाजूनं. आमची वांग्यातली गंमत झाली भाऊ, एक माणूस आमची बाजू घेईन. बरं बायकोला लय बोलावतं, ती म्हणते मी कोर्टात जाईन. बाई काय बोलतो, मीच खातो बोलणे, मग आता काय कर. नाही तर आता खरं सांगा पुरुष मंडळी, आपल्या बायको इतकं आपल्याला अजून कोणी वाईट बोलेल का? तरी आपण त्याच घरी मुक्कामाला आहे. आता काय करता मला, आपले आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणते तुम्हाला काही कळत नाही, आता काय बोलायचंय. आणि आपणही कुशल म्हणतो खरं आहे बुवा, अरे आता काय. दुसरी गोष्ट घडणार आहे, दहावे आणि पुण्यतिथ्या बंद होणार. दहाव्याचं आता पॅकेज निघणार. लग्नाचं काय निघलंय? पॅकेज. दहाव्याचं सुद्धा पॅकेज निघणार बामणाला. कावळाही तूच आण, भातही तूच शिजव, चप्पी तूच कर. तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन ठेवलंय त्याची कर. चांगल्या चांगल्या बापांनी ए चांगल्या चांगल्या माणसांनी बापाच्या दाव्याचे न्हायचे पैसे बुडवले. थोरल्याकडे मागितले तो म्हणला आपला काय संबंध नाही. धाकटा म्हणला मी त्याचा नाहीच तर पैसे द्यायचा काय संबंध नाही. नाही म्हणतो मी फुकाट करतो पण त्याचा हाय एवढं तर म्हणा, आता तो तर मिळालाय. दहाव्याचे तुमच्याकडे प्रवचन असतात का दहाव्याला? नाही नाही, आमच्याकडे दहाव्याला प्रवचन असते सरलाट. आमच्याकडे साडेआठला सकाळी दहा वाजला कोणाचाही दहा असो प्रवचन असते. खाटावर ज्ञानेश्वरी ठेवून अर्धा तास प्रवचन असतं, कोणाचाही दावा असो, दारुड्या बिवड्या बेवडा बिवडा माळकरी कोणी असलं तरी आमचा दानका तोच. हा इकडे तुमच्याकडे नाही ते बरं आहे. मग तुमच्याकडे काय दहाव्याला गप्पाच असतील नुसत्या कावळा शिवेपर्यंत. त्या गप्पा हाणण्यापेक्षा आहे ना काहीतरी कार्यक्रम ठेवा. एखाद्याला दहा मिनिटं ज्ञानेश्वरीवर गाथ्यावर बोलायला हवा, म्हणजे माणसं निदान नदीवर तरी तेवढं नीट ऐकतील. हा हो, नाही तर दहाव्याचे आता सगळं बंद होणार आहे, काही नाही राहिलं. हो, दहावे बंद होणार आहे. तिसरी गोष्ट चमत्कार. आणि शेतकऱ्याच्या पोरांना सांगतो, हे कॉटरी बिटरी प्यायचं आता बंद करा, जरा जाग्यावर या, जरा लाजा धरा लाजा. हा अरे तुम्हाला बापानं वीस गुंठे जमीन कमवून ठेवली, तुम्हाला एक गुंठा घ्यावा ना अजून.
एवढे एवढे कबरी मांडी क्वाटरी पेतात, मिशा फुटल्या नाही नालायकांना. नववीचं क्वाटरी पेते, पंधराचं असं एवढं एवढं टाईट पाहते बापा कधी. ते बापालाच म्हणते तुझंच कमी, मी तुझंच कमी, तुझंच कमी, मग तुझ्यात आणि माझ्यात एवढा फरक कसा? त्याचा बाप म्हणला आता मी म्हणतोय बा माझा आहे. मग दहावीला गेलं एवढंच आहे भंगार, सोळाच आहे. बापाला म्हणते काय केलं रे माझ्यासाठी? त्यानं केलं ते सांगायचं का? बाप म्हणला मारली झकम्या, मग आता काय करीन? तो लगेच म्हणतो कोणी मारायला सांगितली म्हणजे झटेच आहे. तरुण पोरांना सांगतो पोरांनो व्यवसाय करा, पण पोरांनो व्यवसाय करा. हे नोकऱ्या बिकऱ्या हे आमिष राहणार आहे फक्त. सत्तर जागा हजार भरायच्या आणि वीस हजार भरायच्या, कवा भरायच्या? मेली नेहमी पोरं, बायका देईन कोणी, रेंज गेली रे, रेंज गेली, व्हायरस आला व्हायरस. पस्तीस पस्तीसचे झालेत रे, पस्तीस पस्तीसचे झाले. जोडीदारांचे ऑपरेशन झाले, हा गडी तसाच. बेचाळीस पोरी पाहिल्या, एका पोरांनाही पसंत केल्या. त्याला एक माझ्यासारख्या भेटला, म्हणला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईनं नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पहिला मला पाहायला आलता. पोरानो आणि शेतकऱ्याचे पोरं बरेच येतात आता. आता एक शेतकऱ्याला वाक्य सांगतो, शेतकरी माणसं नाही ना, आता शेतकरी आहे नाही ना. आणि सहा, शेतकऱ्याकडं पाण्याचं नियोजन राहिलं नाही. त्या पिकाला किती पाणी पाहिजे याचा शेतकरी विचारच करीत नाही. पाणी लावून देतोय आणि लग्नाला जातोय. याचा गहू भरून शेजारचे कांदे भरले तेव्हा तो गारका माराय आला. तो कांद्यावाला म्हणला मला काढायचे होते कांदे, पाणी गेलं कसं काय त्याच्यात? असे बोगसगिरी पिकाला चालत नाही. आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये उत्पन्नाच्या तुलनेत राहणीमान राहिलं नाही, म्हणून शेतकरी वाईट आहे. हा, चार मोबाईल आहेत, चारीला शंभर शंभर रुपये रोज बॅलन्स लागतोय. चारशे रुपयाचा बॅलन्स लागतोय आणि दोनशे रुपये इन्कम नाही. एक वाक्य सांगा शेतकऱ्याला, दूध घालायला डेअरीवर गेलेला शेतकरी जर किटली वाळायच्या आत घरी आला तर तो स्लॅब टाकतो.
परत वाक्य आहे का बरं का? डेरीला दूध घालायला गेलेला शेतकरी जर किटली वाळायच्या आत घरी आला तो स्लॅब टाकतो. जो किटलीचा वास येईपर्यंत गावात थांबतो तो दूध घालून जमीन विकितो. जी जी माणस काही काही माणसं आहे मारा किटली दूध ओतलं का घर घरी आलं का लगेच नळीने पाणी मारून गायांचं दूध बीत काढून पाणी बिणी चालून मोकळे रिलॅक्स, त्यांनी स्लॅब टाकले. हा दूध घालाय गेला, पाच पन्नास मित्र भंगार बापाच्या पायी अशी सगळ्या डोळे लाल, खाद्याचं पोतही गेलं, निकाला ते निघाला, डिरीचा बॅलन्सच पडा ना. असं क्वाटरी पिऊन नळ्या आणून कुठं बंगले होत्या का महाराज? हे तिसरी गोष्ट.